श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर उद्या आहे gurupushyamrut योग, गुरुवारही आहे, मार्गशीर्ष महिनाही आहे, सगळे योग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. तर उद्याच्या दिवसाला खूप अनन्य असं साधारण महत्त्व आहे. पुष्य नक्षत्र जे असतं, देव जे असतात ते आशीर्वाद देण्यासाठी उभे असतात पुष्य नक्षत्रावर. म्हणून मी आवर्जून तुम्हाला सांगेल, सगळ्यांनी आपल्याला सेवा करायची. पुष्य नक्षत्रावर जो कोणी सेवा करत असतं त्यांना अनन्यपटीने असं फळ मिळत असतं. जी काही इच्छा तुम्ही बोलाल ती इच्छा पूर्णपणे पूर्ण होतेच. पूर्ण भाव जो असेल तुमचा तो जर व्यक्त करून तुम्ही जर नक्कीच सेवा केली तर तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की उद्याच्या दिवसाला तुम्हाला सेवा काय काय करायची आहे. काल मी तुम्हाला सेवा बोलली वातींची, ती सेवा नक्कीच मी सांगेल. ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल त्यांनी तर कराच, पण तुम्ही स्वतः अनुभव घ्या त्या सेवेचा, नक्कीच बदल घडून येतो कोणत्या ना कोणत्या प्रकारे, नक्की बघा तुम्ही. आणि मी आज ज्या सांगणार आहे की उद्याच्या दिवसाला आपल्याला कोणती सेवा करायची. gurupushyamrut योग आहे, त्याच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची. मार्गशीर्ष गुरुवारही आहे, नंतर आपला गुरुवार आहे, भगवान विष्णूंचाही वार येतो आणि आपल्याला गुरुपुष्य नक्षत्र पण येतं. त्यामुळे आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, गुरुपुष्य नक्षत्रावर तुम्ही कोणत्याही ब्राह्मण न बघता किंवा तिथी न बघता काही खरेदी करू शकतात. एवढं या नक्षत्राला महत्त्व दिलं गेलेलं आहे. तुम्ही घर, गाडी, घोडी काय घ्यायची, सोनं, नाणं, चांदी सगळं काही खरेदी करू शकतात गुरुपुष्य नक्षत्रावर. तुम्ही पूजा करून ते सोनं जर आपण असं बोललं जातं, ज्या दिवशी गुरुपुष्य ऋत नक्षत्राच्या योगावर जर आपण सोने किंवा चांदी कुठलीही वस्तू खरेदी केली तर ती मोडण्याची वेळ येत नाही. एवढं म्हणजे त्या नक्षत्राला महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून छोटी असो मोठी असो तुम्हाला वस्तू खरेदी करायची करू शकता. म्हणजे आपली परिस्थिती एवढी स्टेबल बनून राहते की आपण म्हणजे योग्य राहतो, आपल्याकडे दरिद्रीपणा हा कधीच येत नाही, असं त्याचं महत्त्व आहे. त्याच्यासाठी आपल्याला सेवा करावी लागते. तर लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे, गुरूंची तर सेवा आपल्याला करायचीच आहे. गुरुपृष्ठ राहिलं म्हणजे गुरूंची सेवा पण आपल्याला करायची आहे, त्याचंही आपल्याला जास्त पटीने आपल्याला फळ घ्यायचं आहे. गुरुबळ स्ट्रॉंग बनण्यासाठी पण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. आता गुरूंची सेवा मी तुम्हाला सांगते, नंतर लक्ष्मी प्राप्तीची सेवाही तुम्हाला काय करायची तेही सांगेल. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये आपल्याला काय करायचं आहे. आपल्या घरात आपल्याला स्वस्तिक काढायचे आहेत, उंबरठा स्वच्छ करायचा आहे, मेन डोअर जो आहे पुढचा तो दरवाजा साफ करायचा आहे, गोमूत्र शिंपडा, त्याच्यानंतर दरवाजावर तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे.
तुम्ही गुलाबजल थोडं मिक्स करा आणि स्वस्तिक काढून घ्या दरवाजाच्या वरती. स्वस्तिक कशी काढायची हे मी सांगत असते तुम्हाला, योग्य पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वस्तिक काढा असं सांगेल. मेन दरवाजाचा जो उंबरठा असतो तो स्वच्छ करायचा आहे पाण्याने. नंतर आपल्याला गोमूत्र मिक्स करून थोडं गुलाबजल टाकून हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याची पूजा करायची, हळदी कुंकू लावून. तिथे आपला नृसिंह सरस्वती महाराजांचा तिथे वास असतो, गुरूंचा वास असतो, म्हणून आपल्याला उंबरठा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. आणि माता लक्ष्मी ही उंबरठ्याने म्हणजे आपल्या दरवाजाकडून येत असते, खिडक्या कुठून येत नाही, ती खिडकी असो गॅलरी असो, आपला मेन डोर जो असतो ना तो स्वच्छ पाहिजे उद्याच्या दिवसाला. म्हणून तुम्हाला सांगेल तो, नाही तर तुम्ही कितीही सेवा केल्या काही उपयोग नाही आहे. म्हणून मेन दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की आपला किचन गॅस ओटा जो आहे तो एकदम नीट अँड क्लीन करायचा आहे. तुम्हाला पटेल तेव्हा तुम्ही गॅस ओट्याची जे आहे ते तुम्ही सेवा करू शकतात. म्हणजे गॅस ओटा स्वच्छ करायचा आहे. नंतर गॅसची जी शेगडी आहे त्याची हळदी कुंकू लावून फुलं वाहायचे, थोडी साखर व्हायची. तिथे आपला अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आपल्या घरात धनधान्य जे असतं ना त्याची कधीच कमतरता येत नाही. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवसाला ही पूजा करायची आहे. नंतर आपली जी समोरची भिंत असते बघा, गॅस ओट्याची समोरची भिंत, त्याच्यावरती आपल्याला सगळ्यात आधी गाईचं तूप असेल त्याच्याने स्वस्तिक काढा. गाईच्या तुपाने रेखाटायचं आहे. नंतर हळद घ्या, हळदीचा बोट घ्या आणि तो त्याच्यावरती फिरवायचा. नंतर कुंकवाचा बोट फिरवायचा आहे हळदीने. हळदी कुंकू म्हणजे तूप, हळद आणि कुंकू अरे आपल्याला स्वस्तिक काढायचे. त्या स्वस्तिकची पण तुम्हाला पूजा करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे अन्नपूर्णा मातेला की माझ्या घरात तुमची कृपादृष्टी सदैव असू द्या, माझ्या घरात कधी धनधान्य कमी नका पडू द्या. त्याच्यानंतर आपलं देवघर जे असतं देवघरामध्येही स्वस्तिक पुसून पासून घ्या देवघर आणि तिथे स्वस्तिक काढायचं आहे, हे लक्षात घ्या. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तिजोरी असेल, कपाट असेल, आपण पैसे ठेवतो तिथेही आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. ही झाली पूजा काय करायची, मेन मेन पूजा तुम्हाला सांगितली. आता सेवा काय करायची आहेत. गुरूंची सेवा म्हटलं तर आपली श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हटलं अकरा माळी जप आपण करायचाच आहे. उद्याच्या दिवसाला तुम्ही वेळ काढा, काही करा, पण अकरा माळी जप हा नक्कीच करा, कारण नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. आपण असं करत नाही पण निदान म्हणजे काहीतरी योग असतात त्या दिवशी तरी आपण करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि ह्या योगावर जर आपण केलं तर आपलं जे गुरुबळ असतं ते स्ट्रॉंग बनायला मदत होईल. त्याच्यानंतर तुम्ही बघा स्वामी चरित्र सारामृत त्याचा पाठ करू शकता, तुमच्या इच्छेवर आहे. मग बाकीच्या तुम्हाला काय सेवा करायची आहे तर. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन ही सेवा तुम्हाला गुरुपृष्यामृत योगावर करायचीच आहे. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला श्रीसुक्त बोलायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं ते आपला व्हिडिओ आहे, तो बघू शकतात. त्याच्यावरती कुंकुमार्चन करत असताना आपल्याला श्रीसुक्त घ्यायचं आहे. एक वेळ घ्या, सोळा वेळा घ्या, पण सोळा वेळाच घ्या असं मी सांगेल. तुमच्या घरात जास्त प्रॉब्लेम असेल लक्ष्मी प्राप्तीचा तर तुम्हाला श्रीसुक्त सोळा वेळाच घ्या. त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम हे सोळा वेळा घ्या. एक वेळा बोलायला एक मिनिट सुद्धा नाही लागत. महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा बोलायला चार मिनिटात होऊन जातं, काही वेळ लागत नाही. एकदा सवय झाली ना काही वेळ लागत नाही. विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा, कुबेर मंत्र सोळा वेळा, या प्रकारे आपल्याला आणि नवार्ण मंत्र सोळा वेळा हे मंत्र बोलून आपल्याला कुंकुमार्चन करायचंच आहे श्रीयंत्रावर. श्रीयंत्र नसेल, कुलदेवीचा टाक असेल त्याच्यावर करा, किंवा महालक्ष्मी मातेचा तुमच्या घरी मूर्ती किंवा फोटो काहीतरी असेल त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, पण तुम्हाला कुंकुमार्चन करायचंच आहे गुरुपृष्यामृत योगावर. नंतर तुम्हाला सांगेल की माता लक्ष्मी केव्हा वास करत असते, जेव्हा जिथे ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते, भगवान विष्णूंची सेवा केली जाते मनापासून, त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. माता लक्ष्मी ही चंचल असते, केव्हा येईल आणि केव्हा जाईल हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणून आपल्या घरात नीट अँड क्लीन ठेवायचं आहे, स्वच्छता ठेवायची, त्याच्यासोबतच आपल्याला सेवाही करायची असते आणि भगवान विष्णूंचीही सेवा करायची असते. जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, सेवा केली जाते, तिथे माता लक्ष्मी असते. म्हणून आपल्याला विष्णू भगवानांची अतिप्रिय अशी सेवा जी असेल ती आहे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनामचा एक तरी पाठ तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला नाही शक्य, अवघड आहे, संस्कृतमध्ये ताई ओके ठीक आहे मी मान्य करते, पण आपण बघा स्वयंपाक करत असतो, काहीतरी करत असतो, आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम हे फोनवर लावून द्या तरीही चालेल. फोनमध्ये लावून द्या, तुम्ही ऐकत राहा. काही दिवसानंतर, कालावधीनंतर बघा आपण रोज रोज जर ऐकलं ना, आपण सुद्धा गुणगुणत चालतो त्या स्तोत्राबरोबर मोबाईलमध्ये जेव्हा आपण लावतो तेव्हा. त्यामुळे तुम्ही मोबाईललाही लावलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, पंधरा श्लोकी, ते म्हटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. तुम्ही जर ही सेवा केली ना तर म्हणजे तुम्हाला फळ भेटेलच, माता लक्ष्मी ह्या आपोआपच येतील. म्हणून तुम्हाला विष्णूंची सेवा करायचीच आहे gurupushyamrut योगावर. आणि कुंकुमार्चन सेवा कोणीही चुकू नका एवढं तुम्हाला सांगेल. तर नक्कीच सगळ्यांनी कुंकुमार्चनची सेवा करा आणि भगवान विष्णूंची पण आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्यासोबतच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांचीही सेवा करायची. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे उद्याच्या दिवसाला. नक्कीच मी सगळ्यांना सांगेल की सेवा चुकवू नका. तुम्हाला वेळ भेटेल त्या प्रकारे दुपारी सेवा केली, केव्हाही केली ही सेवा तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि किचनची पण सेवा केव्हाही केली तुम्ही, दुपारी आवरून घ्या आपलं, त्याच्यानंतर तुम्ही पूजा केली किचनमध्ये तरीही चालेल, काही हरकत नाही. या प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवसाला सेवा करायची. अनन्य असं साधारण महत्त्व आहे, गुरुपुष्य नक्षत्र आहे म्हणून सांगेल तुम्हाला.
नक्कीच सेवा करा. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.